हाय, हॅलो, नमस्कार. तुमचं सगळ्यांचं एकदा आपल्या एका नवीन रेसिपीमध्ये आणि एका नवीन ब्लॉग्समध्ये मी सीमा खूप सारं स्वागत करते. तर आज बनवणार आहोत आपण बटाट्याचा पराठा. तर ह्याच्या अगोदर पण मी एक पराठ्याची रेसिपी बनवली होती, पण मी ती नाईटला बनवली होती. तर तेव्हा जास्त म्हणजे थोडासा अंधार होता, क्लॅरिटी जास्त येत नव्हती. तर आज मी सकाळच्याला बनवणार आहे, त्याच्यासाठी हा मी स्पेशल रेसिपीचा व्हिडिओ बनवत आहे. तर शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा आणि तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्यासाठी बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल. आणि इतका मस्त पराठा होणार आहे, तर त्याच्यासाठी नक्की शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. तर चला आता आपल्याला काय काय लागणार आहे साहित्य ते बघूयात. बघू शकता आपण बनवणार आहोत दही पराठा. तर बटाट्याचा पराठा बनवणार आहोत. तर त्याच्यासाठी मी मोठ्या साईजचे 5 बटाटे घेतलेले आहेत आणि ते उकडून घेतलेत कुकरला 5 शिट्ट्या येऊन. तर अजून डब्बा गरमच आहे, तर ते थोडेसे गार झाले की आपण त्याची साल वगैरे काढूयात. आणि त्याच्यासाठी बघू शकता मी जशी आपल्याला पुरणपोळीला कणिक लागते ना, सेम तशीच कणिक मी भिजवलेली आहे. आणि त्याच्यासाठी काढलेलं आहे साहित्य. तर थोडेसे जास्त मिरच्या घेतल्यात मी, कारण की ह्या मिरच्या जास्त तिखट नाहीत. आणि त्याचे बारीक तुकडे करून घेतलेत, कारण की ह्या घ्यायच्या आहेत बारीक मिक्सरला लावून किंवा एखाद्या ह्याच्यामध्ये आपल्याला बारीक करून घ्यायच्यात. आणि लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, थोडं जास्तच घेतलेलं आहे, कारण की लसूण आणि हिरवी मिरची थोडी जास्त असली ना तर पराठे खूप भारी होत आहेत. आणि 2 कांदे घेतलेले आहेत मीडियम साईजचे, ते पण खूप बारीक कट करून घेतलेत. आणि कोथिंबीर. तर आता आपण अगोदर काय करूयात, ही हिरवी मिरची आणि लसूण आहे तो बारीक करून घेऊयात आणि बटाट्याची साल पण काढूयात, नंतर मग ह्याला फोडणी घालूयात. आणि लसूण आहे तो मी त्याच्यामध्ये थोडंसं मीठ घालून उकळीमध्ये बारीक बारीक करून घेतले, बघू शकता. आणि हे बटाटे आहेत त्याची पण पूर्ण साल काढून घेतली. तर आता आपल्याला काय करायचं आहे, ही आलं खिसायची खिसणी आहे, मी सकाळच्या चहाला आलं खिसलेलं आहे. तर आता आपल्याला ह्या खिसणीनी हे बटाटे आहेत हे बारीक खिसून घ्यायचे. हाताने फोडले तरी चालतात, पण काय होतं हाताने जर फोडले तर थोडेसे लहान मोठे थोडेसे गाठी राहू शकतात, त्याच्यामुळे बटाटा पराठा आहे तो लाटताना फुटतो. तर त्याच्यासाठी आपल्याला खिसून घ्यायचे. तर चला आता अगोदर आपण खिसून घेऊया. सो आपण हे बटाटे आहेत ह्याच्यावर ठेवूयात, कारण की कढईमध्ये जर खिसलं ना तर परत कढई खराब होणार. तर त्यासाठी आपण ह्याच्यावर बटाटे काढून ठेवूयात. आणि हा डब्बा आहे ह्याच्यामध्ये मी बटाटे उकडून घेतलेले आहेत. तर आपण हे बटाटे ह्याच्यामध्येच खिसून घेऊयात.
एक वेळेस मी बटाटे अजून एक वेळेस मी ह्याच्या अगोदर पण एकदा ही रेसिपी आपल्या चॅनलवरती अपलोड केलेली आहे, पण मी तेव्हा बनवले होते, तेव्हा मी रात्रीच्याला बनवले होते आणि आज बनवते हे मी सकाळच्याला बनवते. तर <laughs> त्यावेळेस रुद्रांश खूप मध्ये मध्ये करत होता, तर अजून रुद्रांश उठलाच नाही आहे. तर म्हटलं तो उठायच्या अगोदर पटकन बनवून घेऊयात, नाहीतर तो आला ना तर तो खूप मधी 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 करतो. तर बघू शकता बटाटा खिसायला जास्त वेळ नाही लागत आहे, अगदी एक अर्ध्या एक मिनटात एक बटाटा खिसून होतं आणि हाताने फोडायचे म्हटल्यावर वेळ पण लागतो. बघू शकता छान असं मस्त बटाटा शिजला आहे. आणि हवं तर आपण ह्याला कांदा आणि मिरची कमी जास्त पण करू शकतो. जास्त कांदा आवडत असेल तर अजून एखादा कांदा ॲड करू शकतो. मिरची जर कमी तिखट वाटत असेल तर कमी पण टाकू शकतो. मी थोडीशी जास्तच टाकले, कारण की आमची तर थोडंसं तिखटच पराठे जास्त आवडतात. आणि मी रुद्रांशला साधे बनवून ठेवते, कारण की हा बटाटे खिसलेले आहेत ना, हे काय करायचे सगळं टाकायचं, फक्त हिरवी मिरची नाही टाकायची. तर त्याचे पण मी पराठा वेगळा, एक दोन पराठे वेगळे बनवते त्यांनी खाल्ले तर, कारण की तिखट नाही तो खाते जास्त, एखाद्या वेळेस खातो एखाद्या वेळेस नाही खात. तर आता आपण हे सगळे बटाटे खिसून घेऊयात, एकच बटाटा राहिला आहे आणि गार पण झाला. तर आत्ता सगळे बटाटे खिसून झालेत आणि आता आपण फोडणीसाठी एका कढईमध्ये ठेवलं आहे मी तेल, आणि तेल चांगलं गरम झालं की त्याच्यामध्ये टाकले मोहरी आणि जिरे. तर आपल्याला हे दोन्ही पण चांगलं तळलं की ह्याच्यामध्ये टाकायचं आहे कांदा, आणि कांदा आपल्याला छान परतून घ्यायचा आहे. दरवेळेस मी अगोदर हिरवी मिरची आणि लसणाची पेस्ट टाकत असते, पण ह्यावेळेस रुद्रांशला साधे करायचे होते, त्याच्यामुळं मी अगोदर मसाला सगळा बनवून घेते. तर त्याच्यासाठी टाकणार आहे मी ह्याच्यामध्ये हळद, आणि आपल्याला हळद आणि कोथिंबीर टाकणार आहे थोडीशी. सो आता आपल्याला हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आणि ह्याच्यामध्ये मीठ टाकायचं, कारण की मी बटाट्याला पण मीठ नव्हतं टाकलं बटाटे उकडताना. तर ह्याच्यामध्ये आता आपण मीठ टाकून घेऊयात आणि हे चांगला कांदा परतला की आपल्याला ह्याच्यामध्ये टाकायचं आहे आलं लसूण आणि हिरवी मिरचीची पेस्ट. तर आता बघू शकता कांदा छान परतला आहे आणि आत्ता टाकलेली आहे मी हिरवी मिरचीची पेस्ट, जी की मी उकळीमध्ये बारीक करून घेतली, मिक्सरला नाही केली. आणि आता आपल्याला हे पण छान परतायचं आहे आणि छान परतलं की आपल्याला ह्याच्यामध्ये टाकायचं आहे जो मी बटाटा खिसून घेतलेला आहे तो आपल्याला ह्याच्यामध्ये बटाटा पण टाकायचा आहे. तर मी ह्याच्यामध्ये थोडीशी धने पावडर टाकली, कारण की कोथिंबीर थोडीशी कमी होती, त्याच्यामुळे मी अगोदर धने पावडर टाकली आणि आत्ता मी खिसून ठेवलेला बटाटा आहे तो बघू शकता मी ह्याच्यात ॲड केला आहे. आणि आता आपल्याला जो सगळा मसाला आहे ना तो सगळा मसाला बटाट्याला लागला पाहिजे असा मिक्स करून घ्यायचा आहे. तर मी पूर्ण बटाटे आहेत त्याच्यामध्ये छान परतून घेते. मी रुद्रांशला थोडंसं साईडला काढून ठेवलं आहे कांदा लसूण मसाला, फक्त त्याच्यामध्ये हिरवी मिरचीची पेस्ट नाही आणि बाकीचा आहे तो सगळा मी तिखट बटाट्यासाठी पराठ्यासाठी ह्याच्यामध्ये मिक्स केला आहे. तर आपल्याला हा पूर्ण मसाला बटाट्याला लागला पाहिजे तसं आपल्याला परतून घ्यायचा आहे आणि मग नंतर आपल्याला हे थंड होण्यासाठी थोडा वेळ ठेवायचं आहे. तर बघू शकता छान परतला आहे आणि आपली जी पराठ्याची भाजी ना ती मस्त झाली. तर आता मी ती गार झाल्याच्यानंतर कणिक पण छान भिजली होती, तर म्हटलं आता आपण लगेच पराठे बनवूया. तर मी आता एक पराठा बनवून दाखवते. तर मी कणिक घेतलेली आहे, जशी आपल्याला म्हणजे पोळी बनवायची असते ना पुरणाची पोळी, सेम त्याच पद्धतीमध्ये, ती पण खूप जणांची वेगवेगळी पद्धत आहे. तर मी बघू शकता मी अशा पद्धतीमध्ये आज पराठा बनवून दाखवणार आहे. तर मी अगोदर थोडीशी पोळी लाटून घेतली, त्याच्यामध्ये थोडंसं सारण आहे बटाट्याचं ते घातलं आणि आता हे पूर्ण बंद करून घेते, जेणेकरून पराठा फुटणार नाही, बटाटा बाहेर येणार नाही. तर आता आपल्याला हे अगदी हलक्या हाताने लाटून घ्यायचं आहे. हलक्या हाताने लाटलं तर फुटणार नाही, नाही तर आपण जर जोर देऊन लाटलं तर फुटतो. अगदी हलक्या हाताने आपल्याला हे लाटून घ्यायचं आहे. बघू शकता पूर्ण पराठा अगदी मस्त लाटून झाला आहे. आणि आता आपल्याला सारण पण भरपूर घातले, बघू शकता वरून पण दिसतंय, म्हणजे अगदी असं थोडं पण नाही घातलं की फुटावू नाही म्हणून, भरपूर सारण घातलेलं आहे, तरी पण पराठा मस्त झाला आहे. तर आता आपण अगोदर हा भाजून घेऊयात. तर गॅसवरती मी तवा गरम झाला आहे, तर मी त्याच्यावर थोडंसं तेल टाकते, पराठा आपला चिटकू नये म्हणून. आणि तेल पूर्ण तव्यावरती थोडंसं तेल टाकलं, तर आता आपण हा पराठा टाकला आहे. तर आता पराठा बघू शकता किती छान फुगणार आहे. तर बघू शकता पराठा एकदम मस्त फुगला, इतकं मोठं सारण घातलं आहे तरी पण पराठा इतका छान झाला आहे. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. तर अशाच नवीन नवीन रेसिपीसाठी माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला पण सबस्क्राईब करा. तर बघू शकता हा पराठा म्हणजे थोडा एका साईडला कच्चा वाटत होता, तर मी अर्धा अर्धा करून भाजून घेतला. तर बघू शकता आता आपले सगळे पराठे झालेले आहेत आणि सगळे अगदी असे टम्म असे फुगलेले आहेत.
तर बघू शकता अगदी असा टम्म फुगणारा आपण पराठे बनवलेले आहेत. तरी तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल पण सबस्क्राईब करा, त्या साईडला बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल. आणि व्हिडिओ कसा वाटला मला हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा.